नऊ तारखेच्या रात्री पहाटे तीन वाजताच्या सुमारास मालाड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामबाग लेनमध्ये ही चोरी झाली. त्यानंतर पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला. शंभरहून अधिक सीसीटीव्ही तपासण्यात आले. एका सीसीटीव्हीमध्ये आरोपीचा चेहरा दिसला आणि त्यानंतर आरोपीची ओळख पटली. आरोपी संतोष चौधरी असे त्याचे नाव आहे आणि विशेष म्हणजे त्याला फक्त बारा तासांच्या आत अटक करण्यात आली. तब्बल छत्तीस लाख रुपयांचा चोरीचा माल जप्त करण्यात आला आहे. वांद्रे ते दहिसर दरम्यान या आरोपींविरुद्ध सुमारे तीस गुन्हे दाखल आहेत.
अधिकारी डिटेक्शनचे जे अधिकारी आणि स्टाफ आहेत त्यांनी एक अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे. आमच्या मालाड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक रामबाग लेन म्हणून एरिया आहे, त्या ठिकाणी ॲडव्हान्स प्लाझो म्हणून जो एक रेसिडेन्शियल टॉवर आहे त्या ठिकाणी रात्री नऊ तारीखला रात्री च्या वेळेला एक हाऊस ब्रेकिंग झाली होती, घरफोडी झाली होती आणि त्या घरफोडीमध्ये छत्तीस लाख रुपयांचे दागिने, चाळीस हजार रुपये कॅश असा एकूण छत्तीस लाख चाळीस हजार रुपयांचा मालमत्ता चोरीला गेलेली होती. त्या गुन्हा जेव्हा या ठिकाणी फिर्यादी येऊन त्यांनी रजिस्टर केला सकाळी, त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली होती, एकंदरीत त्या घटनास्थळाची पाहणी केली आणि ज्या पद्धतीने तो गुन्हा घडल्याचं आमच्या लक्षात आलं होतं तेव्हाच आम्ही सर्व आमच्या टीम्सना ॲक्टिवेट करून काही डायरेक्शन्स दिल्या होत्या. माननीय डी सी पी सर, मी स्वतः त्या ठिकाणी होतो, सिनियर पी आय पन्हाळे साहेब त्या ठिकाणी होते आणि त्यांनी ज्या मोडस ऑपरेंडी आमच्या लक्षात आली त्यावरून हे सराईत गुन्हेगाराचं काम असावं असं त्याच वेळेला आम्हाला लक्षात आलं होतं आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही मग पुढचा तपास सुरू केला. त्या, त्या ठिकाणी असलेल्या काही सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्या आरोपीचे ब्लर इमेजेस आम्हाला मिळालेले होते आणि त्या ब्लर इमेजेस आणि त्याशिवाय त्या सोसायटी रामबाग लेन आणि आजूबाजूच्या परिसरातले जवळपास शंभर प्लस सी सी टी व्ही कॅमेरे त्यावेळच्या रात्रीच्या वेळेचे सर्व आम्ही पाहिलेले आहेत, आमच्या स्टाफने पाहिलेले आहेत आणि ज्या काही इमेजेस मिळालेल्या होत्या त्या आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या ब्लर इमेजेस आम्ही क्लिअर करून घेतल्या आणि एक आरोपी आयडेंटिफाय झाला, संतोष सुरेश चौधरी, जो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि यापूर्वीही अनेक पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गुन्हे केलेले आहेत असं आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही मग त्याच्या ट्रॅकिंगला लागलो. त्याच्या जे काही अवेलेबल इन्फॉर्मेशन्स होत्या त्याप्रमाणे त्याला आयडेंटिफाय करून आम्ही त्याला चोवीस तासाच्या आत, चोवीस पण नाही म्हणता येणार, बारा तासाच्या आत आम्ही त्या त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून लगेच इमिजिएट अरेस्ट झाल्यामुळे चोरीस गेलेले त्याचे जे त्या गुन्ह्यातली सर्वच्या सर्व मालमत्ता, एक कॅश थोडीफार त्याने खर्च केलेली होती, बाकी सर्वच्या सर्व ऑलमोस्ट शंभर टक्के मालमत्ता आम्ही रिकवर करण्यात आम्हाला यश आले.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.